त्या टायमिंगला तुमचं पोरगं तुम्हाला शिव्या देणार, शिव्या दिल्याशिवाय राहणार नाही. ते पोरगं म्हणणार मला कळत नव्हतं, मला कळत नव्हतं. तर मित्रांनो, भरपूर लोक मला आहे ना कमेंटमध्ये येऊन अशी शिव्या देतील, तुला काय कळते, मूर्ख आहे तू, हरामी आहे तू, स्वतःकडे बघ आधी, अशा तशा गोष्टी बोलतील, भरपूर बोलतील. या बिंदास या, खुशाल कमेंटमध्ये घाण करा, मला काही फरक पडत नाही. पण मला एक गोष्ट सांगायची, गोष्ट अशी सांगायची आहे की आजकालची जी जी सिच्युएशन आहे, जी परिस्थिती चालू आहे, त्या परिस्थितीकडे कुणी लक्ष देत नाही, कुणीच लक्ष देत नाही. जे ते आपापलं काम करते, सगळं काही चाललेलं आहे निवांत टकाटकमध्ये. हां, चार पाच लोक येतात, मला पण शिव्या देतात, म्हणतात तुला काय अक्कल आहे का? मला अक्कल नाही की बिलकुल, मला अक्कल बिलकुल नाही आहे, काय हरकत नाही. पण मला एक गोष्ट सांगायची आहे, ती गोष्ट जरा समजून घ्या थोडीशी. आपण आहे ना, एकतर आपली सगळ्यांची लाईफ एक एकदम अन अनहेल्दी झालेली. आपण सगळ्यात जास्त साखर खातो, साखर पितो, साखर खातो पितो रोज. चहा, सकाळी चहा दे ग, दुपारी चहा दे ग, तीनचा चहा, चारचा चहा, पाचचा चहा, सहाचा चहा, संध्याकाळी दहा चहा, दहा वाजता चहा, जेवल्यानंतर चहा. अरे चहा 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 काय लावलाय चहा? सगळ्यात अनहेल्दी प्रोडक्ट आहे ते, अनहेल्दी. चहा लवर्सनी अजिबात यायचं आणि कमेंटमध्ये शिव्या देऊन जायचं नाही अजिबात, तुम्हाला सांगतो. मी फक्त चहासाठी बोलत नाही, तर चहा आणि बाकीचे प्रोडक्टमध्ये ज्याच्यामध्ये साखर टाकली जाते, प्रत्येकामधनं आपण साखर खातोय. अरे मूर्ख आहे आपण. आपण साखर का खातोय? आपल्याला चांगलं लागतं, गोड लागतं म्हणून आपण साखर खातोय. आपली इम्युनिटी डाऊन होती, आपल्याला पुढे जाऊन कॅन्सर होणार आहे, आपल्याला डायबिटीस होणार आहे, आपल्याला भरपूर गोष्टी होणार आहेत. ह्या गोष्टी समजून घ्या तुम्ही. अक्कल असल्यासारखं करू नका, साखर खाऊ नका. साखर सगळ्यात बेकार आहे. बाकीच्या गोष्टी अनहेल्दी प्रोडक्ट, सगळे प्रोडक्ट आहेत, सगळ्यामध्ये साखर आहे. तिच्या आईला एवढी साखर आहे, कसे काय खातात लोक? आपल्या भारतामधल्या ब बऱ्याच लोकांना ना असेच टाइमपास पोरांसाठी तो कुरकुरून फिरकुर, त्या सॉल्टन साखरन बरंच काय काय त्याच्या आईला एवढी सगळी गोष्टी. अरे बारकाल्या पोरांना तर देऊ नका, बारकाल्या पोरांना तर कुरकुरून फिरकुरे बाबा एवढी बेकार, खरं सांगतो देऊ नका. पुढे जाऊ नये ना, लय अवघड होणार आहे काही दिवसानंतर. जेव्हा पो जेव्हा तुम्ही म्हातारपणाला येता ना आणि तुमचं पोरगं अठरा एकोणीस वयापर्यंत येईल ना, त्या टायमिंगला तुमचं पोरगं तुम्हाला शिव्या देणार, शिव्या दिल्याशिवाय राहणार नाही. ते पोरगं म्हणणार मला कळत नव्हतं, मला कळत नव्हतं, तुम्ही मला चॉकलेट देत होते, तुम्ही मला फरसाण देत होते, काय असेल ते कुरकुरे फुरकुरे टुरकुरे देत होते, त्याला चिप्स आणि फिप्स देत होते, साखर देत होते, आईस्क्रीम देत होते, हे देत होते, ते देत होते, काय का असं एक्स वाय झेड त्या सगळ्या गोष्टी देत होते. हे सगळे प्रोडक्ट आहेत आणि हे प्रोडक्ट फक्त आणि फक्त पैसा कमवण्यासाठी बनवलेले आहे. आपल्या घरातली भाकरी बिकरी खायची सवय लावा, फळं बिळं खायची सवय लावा, त्याला काय प्रॉब्लेम नाही. काही दिवसानंतर अठरा वयाचं होईन, एकोणीस वयाचं होईन ना, त्या टायमिंगला तुम्हाला तो शिव्या देईन. का म्हणेन माहिती आहे का? आणि का शिव्या देईन माहिती तुम्हाला सांगतो. त्या टायमिंगला त्याला कॅन्सर पिन्सर झालेला असेल, त्या टायमिंगला त्याला कॅन्सर झालेला असेल, त्या टायमिंगला तो तुम्हाला शिव्या देईन आणि म्हणेन की मला मला तुम्ही त्या टायमिंगला कळत नव्हतं, तर त्या टायमिंगला तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं, तुम्ही मला अडवायला पाहिजे होतं, ही गोष्ट समजून सांगायला पाहिजे होती की हे चांगलं नाही आहे. मला त्या टायमिंगला कळत नव्हतं, पण तुम्हाला तर कळत होतं.
वेळ गेलेली नाही अजूनपर्यंत. साखर सोडल्यानंतर आहे ना लय भारी लाईफ होती, लय भारी लाईफ होती. साखर सोडून द्या, चहा सोडून द्या, काय हरकत नाही. नाही पिलं तर काही फरक पडत नाही. सोडल्यावरती थोडासा त्रास होईल, पण सुटल्यानंतर लय भारी वाटेल. आपल्या पूर्ण इंडियामध्ये ना पूर्ण अनहेल्दी लाईफस्टाईल होणार आहे कंटिन्युअस. तुम्हाला सांगतोय, अपकमिंग थर्टी इयर्समध्ये सगळे कॅन्सर आणि फिन्सर आणि डायबिटीस फिबिटीस वाले लोक असणार आहेत. व्यायाम करा. शिव्या द्या, शिव्या देऊन जावा मला कमेंटमध्ये, काय हरकत नाही. Bye bye.